भावना आणि समतोल साधत गरीब मराठ्यांना आरक्षण देऊन न्याय दिला पाहिजे, तसंच आरक्षण कसं देणार तेही सरकारनं आधी स्पष्ट केलं पाहिजे, अशी भूमिका संभाजीराजे छत्रपती यांनी सांगलीमध्ये मांडली. तर राम हे सर्वांचं दैवत आहे, अयोध्येत राम मंदिर स्थापन होतं ही कौतुकाची बाब असल्याचं ते म्हणाले.
म्हणलं तुम्ही फक्त एकच काम करा. आम्ही तिकडे गेलो तर जरा आम्हाला अडीलं.
मुंबईत मराठा समन्वयक योगेश केदार आणि ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांची भेट झाली. या बैठकीला ओबीसी बारा बलुतेदार नेते सोमनाथ काशीद उपस्थित होते. संघर्ष टाळण्यासाठी भेट झाल्याची माहिती मिळतेय. या भेटीमध्ये दोन्ही गटांनी सामंजस्याची भूमिका घेतल्याची माहिती मिळतेय. नांदेडमध्ये आज ओबीसी महामेळावा आयोजित करण्यात आला. यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली, मात्र मेळाव्याला छगन भुजबळ येणार की नाही याबाबत संभ्रम आहे. सरकारनं चौदा जानेवारीपर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा जी आर काढावा, अन्यथा मंत्री अतुल सावे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यांच्या परभणीतल्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करू असा इशारा ब्राह्मण समाजानं दिलाय. परभणीमध्ये ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनांची बैठक झाली आणि यामध्ये हा निर्णय झालाय. ब्राह्मण समाजाचा ॲट्रॉसिटीमध्ये समावेश करावा अशी मागणी केली आहे. ज्या पद्धतीचे राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे, मुंबईला हात घालण्यामध्ये कमी करणार नाहीत, महाराष्ट्राचे तुकडे पाडतील असा इशारा राज ठाकरे यांनी दिलाय. त्याचबरोबर रायगडमधल्या जमिनी विकू नका, बेसावध राहू नका, सतर्क राहा अशी हात जोडून विनंती राज ठाकरे यांनी केली. भाजप आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं पुण्यामधल्या कोथरूड इथं अनोखं आंदोलन केलं. ठिकठिकाणी बॅनर लावून आमदार कांबळेंचा निषेध केला. भाजप आमदार जनतेच्या रक्षकांचे भक्षक बनल्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. राज्यात दिवसाढवळ्या हत्या होत आहेत, फडणवीसांना लक्ष द्यायला वेळ नसल्यानं त्यांनी पदं सोडावीत असं रोहित यांनी म्हटलेलं आहे. तर ईडी धाडीनंतर गुप्त कागदपत्र मीडियापर्यंत गेली कशी असा सवालही त्यांनी उपस्थित केला. खासदार नवनीत राणा पुढच्या सहा महिन्यात जेलमध्ये दिसतील असं मोठं विधान वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं. नवनीत राणांच्या सध्या कोर्टाच्या चकरा सुरू आहेत आणि त्या लवकरच जेलमध्ये दिसतील असं आंबेडकर म्हणाले.